नाशिक ग्रामीण पोलिसांनी मोठी धडक कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तब्बल अकरा लाखांच्या अवैध मद्याची खेप जप्त केली आहे. हा माल पंजाब मार्गासाठी मुंबई आग्रा महामार्गातून वाहतूक केला जात होता. या प्रकरणात एका सराईत तस्कराला अटक करण्यात आली असून त्याच्यावर आधीच अनेक गुन्हे नोंद आहेत. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांची ही कारवाई मोठ्या चर्चेत आहे.
नाशिक जिल्ह्यातील येऊ घातलेल्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अवैध धंद्यांवर टांगती तलवार आणण्यासाठी नाशिक ग्रामीण पोलिसांनी कडक मोहीम सुरू केली आहे. अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या निर्देशानुसार अवैध जनावरांची तस्करी, अंमली पदार्थांची वाहतूक आणि राज्याबाहेरील अवैध दारूंवर विशेष लक्ष ठेवण्यात येत आहे. या आदेशांची अंमलबजावणी करत स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना गोपनीय माहिती मिळाली की मुंबई आग्रा महामार्गावरून पंजाब राज्यासाठी अवैध मद्य मोठ्या प्रमाणात जाणार आहे. त्यामुळे धुळे नाक्यावर विशेष पथक तैनात करण्यात आले. कडक नाकाबंदी लावली गेली आणि काही वेळातच एस एम एल कंपनीचा एम एच पंधरा ए जी शहाण्णव नव्याण्णव क्रमांकाचा टेम्पो थांबविण्यात आलाय. टेम्पो तपासला असता त्यात पंजाब सेलसाठी असलेले मोठ्या प्रमाणातील मद्य आढळले. तब्बल अकरा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणात आशिष अमरचंद फिरोदिया, राहणार आनंदवली, नाशिक याला ताब्यात घेण्यात आले आहे. त्याच्यावर I P C कलम दोनशे तेवीस आणि दारूबंदी कायद्यातील पासष्ट नुसार गुन्हा दाखल झाला असून त्याला न्यायालयाने चार दिवसांची पोलीस कस्टडी दिली आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे हा आरोपी सराईत तस्कर असून दारू तस्करी, दरोडा एकूण सात गुन्ह्यांमध्ये तो पूर्वीपासून वॉन्टेड आहे. या मोठ्या कारवाईनंतर नाशिक ग्रामीण पोलिसांचे ऑपरेशन निवडणूक काळात अजून कठोर होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. या प्रकरणाचा तपास पोलीस करीत आहेत.